संपूर्ण जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गीत रचून ते गाऊन समाजाचे प्रबोधन करणारे सुप्रसिद्ध गायक दत्ता शिंदे हे विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त शहरात आले असता त्यांनी एडीएन सोबत बोलताना आंबेडकरवाद्यांनी एकत्र यावे असे आवाहन केले.
की आपण एकत्रित जर आलात, एकमूठ एकसंघ झाली आपली, तर बाबासाहेब बाबासाहेबांचं कार्य परत आपण उज्ज्वल कसं करू, क्रांतिमय कसं करू, हे फक्त आपल्या एकीमध्ये आहे. प्रथम तर नामांतर दिनाच्या औरंगाबादवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व महाराष्ट्रातील आणि भारतातून बरेचसे लोक या ठिकाणी आले आहेत, त्यांचंही मी अभिनंदन करतो. कारण मी कविगायक दत्ता शिंदे संपूर्ण जीवनच माझं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये गेलेलं आहे. गीत गायन करताना, गीत लिहिताना संपूर्ण खेडोपाड्यामध्ये लहानपणापासून फिरत आलेलो आहे आणि शेवटपर्यंतसुद्धा. आणि आपल्या औरंगाबादमध्ये बरेचसे माझे शिष्यमंडळी आहे, समाज माझा बराचसा ओळखीचा आहे. आणि हे पहिल्यापासूनच ज्यावेळेस नामांतर होण्याच्या अगोदर नामांतराबद्दल बरेचसे गीतं लिहिले आणि नामांतर झालं तेव्हापासून एकही दिवस मी गैरहजर नाही आहे. मी औरंगाबादला बाबासाहेब आंबेड आंबेडकरांचं दर्शन घेण्यासाठी निश्चित येतो म्हणजे येतो. माझा प्रोग्राम बुकिंग कुठं जरी असेल बाहेर तरी मी कॅन्सल करून या ठिकाणी येतो. आणि औरंगाबादकरांना एवढाच मी एक शुभेच्छा देतो आणि शुभेच्छेमध्ये सांगतो की स सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे, कारण संविधानाला धोका असल्यामुळे हे माझं मेन आता मी जे कार्य हातामध्ये घेतलं आहे, गीत लिहिण्याचं हातामध्ये घेतलं आहे, ते फक्त सर्वांनी एक जीवानं राहणं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवणं. जसं एक जीवानं नामांतर मिळवलं तसं एक जीवानं संविधान जिवंत असावं, राहावं आणि ठेवणार आपण, तेवढीच मी औरंगाबादवासियांना कळकळीची विनंती करून एक व्यथा माझी व्यक्त करतो. संविधानाकडे लक्ष असावं आणि जातीयता खूप वाढलेली आहे, यामुळं काय विचार नसल्यामुळं, एकत्रित समाज नसल्यामुळं थोडी धूळधाणी झालेली आहे. त्यामुळं आं आंबेडकरवादियांना, औरंगाबादच्या सगळ्या माझ्या बांधवांना, बहिणींना, कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती राहील की आपण एकत्रित जर आलात, एकमूठ एकसंघ झाली आपली, तर बाबासाहेब बाबासाहेबांचं कार्य परत आपण उज्ज्वल कसं करू, क्रांतिमय कसं करू, हे फक्त आपल्या एकीमध्ये आहे. मनुवाद्यांना हे कळून चुकलं की बाबासाहेब आंबेडकरांचा कुठलाही जरी प्रोग्राम असेल तो तो रात्री नऊ वाजता चालू झाला तर पहाटे पाच सहा वाजेपर्यंत चालतो. आणि यामुळं ह्या शासनानं संपूर्ण विचार करून केंद्र सरकारनं विचार करून या कार्यक्रमावर आमच्या बंदी आणली आहे. शहरामध्ये फक्त दहा वाजेपर्यंत प्रोग्राम चालतो, परंतु दहा वाजेपर्यंत आम्हाला कोण पैसे देणार आहे? त्यामुळं आमच्या क सर्वच गायकांचे प्रोग्राम कमी झालेले आहेत. याचाही विचार आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. कार्यक्रम चालू आहेत, माझे गाणे लिहिणे चालू आहे, यूट्यूबला माझे गाणे म टाकणं चालू आहे समाजापर्यंत, परंतु कार्यक्रम एकदम कलावंताची एवढी अवस्था झालेली आहे, कारण वेळेअभावे केंद्र सरकारने महाराष्ट्र शासनाने वेळेचं बंधन केलं, त्याच्यामुळं एक दोन तीन तासाचा प्रोग्राम आपला ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवतात आणि त्याच्यामुळं बाबासाहेबांचा विचार कुठंतरी मार्गदर्शनामध्ये कमी वाटतो असं गायकाच्या मनामध्ये मग खेळू लागलेला आहे. बाकी प्रोग्राम आहेत छोटे मोठे. सरकारकडून अपेक्षा करण्यासाठी आता बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच रजिस्ट्रेशन झालेलं आहे. संस्थेचा अध्यक्ष संस्थापक मीच आहे आणि ह्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये कलावंताच्या कामासाठी मी स्वतः फिरतो आहे. त्यांच्या मानधनासाठी, त्यांच्या प्रत्येक सुविधा ज्या बांधकाम कामगारांना शासनाने नोंदी करून घेतलं, त्यांना प्रमाणपत्र दिलं, त्याच पद्धतीनं माझ्याही प्रत्येक जिल्ह्याच्या कलावंताला त्याची नोंद होणं गरजेचं आहे. शासनाचं प्रत्येकाला प्रमाणपत्र मिळणं गरजेचं आहे आणि संपूर्ण शासनाच्या सुविधा संपूर्ण शासनाच्या सुविधा माझ्या कलावंतापर्यंतसुद्धा जाव्या म्हणून हे शेवटपर्यंत माझं हे काम राहील. माझ्या संस्थेच्या वतीनं बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच महाराष्ट्र राज्य, मी या संस्थेतून स्वतः काम करतो आहे. आता मला वाटतं एकोणतीस फायली मुंबईच्या मी भरून या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी बऱ्याचशा कलावंताला सदस्य नोंदणी करून घेऊन त्यांच्याही मग शासनाच्या ज्या ज्या सुविधा आहेत त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील याच्याकडे माझं लक्ष आहे.